हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम
टाळी वाजवून भजन करा मंडळी.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे हरे. किंबहुना
म्हणजे विश्वाचे विश्वनाथ असल्यामुळं माझ्याकडेच येऊन कोणीतरी काहीतरी अवमान करावा, अपमान करावा, माझं काहीतरी कमी माझ्याकडे कमी आहे याची जाणीव करून द्यावा, हा विचार आदिमाये पार्वतीच्या मनामध्ये येऊ लागला. आणि पार्वती मातेने मनातला विचार भगवान शंकराला सांगितला, स्वामी अहो त्या ब्रह्मदेवाचं ऐश्वर्य पाहावं, त्या भगवान विष्णूचं ऐश्वर्य पहा, अहो महालामध्ये जीवन जगणारी, दासदासींच्या सहवासामध्ये जीवन जगणारी ही सगळी मंडळी आहे. तुम्ही जर या विश्वाचे विश्वनाथ आहात, देवादिदेव महादेव आहात, या विश्वाला तारण्याची ताकद तुमच्यामध्ये असताना आपण का ऐश्वर्यामत राहू शकत नाही? आदिमाईचं वाक्य भगवान शिव परमात्म्याने ऐकलं आणि भगवंताच्या लक्षात आलं हिच्या मनामध्ये नेमकी काहीतरी चाललेलं आहे. भगवान शंकर म्हणतात, अगं तुझ्या मनात काय नेमकी? ते म्हणते काही नाही, माझ्या मनात एक आपल्याला सुद्धा एखादा सुंदर नगरी असावा, त्या सुंदर नगरीमध्ये आपल्याला सुंदर महाल असावा. आपण नेहमी इकडे तिकडे कुठेतरी जंगलामध्ये राहतो, पर्वतरामध्ये राहतो, गुहेत राहतो, कुठेतरी सुंदर महालामध्ये कधीतरी राहण्याचा आनंद मिळावा अशी माझी अपेक्षा. भगवान शंकराने आदिमाईच्या मनातला भाव ओळखला, म्हटले काय हरकत नाही, तुझी इच्छा मी पूर्ण करतो, तुझी इच्छा मी पूर्ण करतो. असं म्हटल्यानंतर भगवान परमात्म्याने विश्वकर्माला बोलवलं आणि विश्वकर्माला सांगितलं, आदिमाया पार्वतीने त्या ठिकाणी सुंदर नगरीची, सुंदर असलेल्या महालाची अपेक्षा केली, मग अशी एखादी नगरी बनव, असा एखादा महाल बनव की तो महाल आतापर्यंत विश्वामध्ये कोणाचाच नसणार. विश्वकर्मा म्हटले ठीक आहे, जशी आज्ञा. जागा शोधण्याचा प्रयत्न केला, चारी बाजूला पाणी आहे, तीन उंच असलेले डोंगर आहे आणि त्याच्यामध्ये एक बेट आहे. त्या बेटाची जागा त्या ठिकाणी विश्वकर्माने शोधली. त्या बेटाची जागा म्हणजे आताची लंका.
सुंदर प्रकारची नगरी स्थापन केली. बरं का नाही हो नगरी सुंदर प्रकारची नगरी स्थापन केली. त्या नगरीमध्ये विश्वकर्माने आपल्या कलाकुसरीच्या माध्यमातून एक सुंदर प्रकारचा महाल बनवला. आपल्याकडे छोट्यातलं छोटं घर असू द्या, मोठ्यातलं मोठं घर असू द्या, घर बनवलं का आपल्याकडे वास्तुशांतीचा नियम आहे.